नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज मंगळवार 27 मे 2025 संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण दिवसभरातील उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये किती वाढ झालेली आहे याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. दर्शको, आज सकाळी 7 वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरण आज प्लसमध्ये येण्याची शक्यता आपण सकाळी वर्तवली होती. संध्याकाळी 7 वाजताच्या आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील सध्याची पाणी पातळी जाणून घेऊया. दर्शक हो, सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या 26,000 क्युसेक पाण्याच्या विसर्गामध्ये तब्बल 8,000 क्युसेकची दिवसभरात वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार संध्याकाळी 7 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 34,234 क्युसेक एवढ्या विसर्गानं आवक येते. त्याचबरोबर आज दिवसभर आलेल्या आवकमुळे उजनी धरणाची पाण्याची पातळी ही प्लसमध्ये आलेली असून 7 वाजता आलेल्या माहितीनुसार उजनी धरण हे 3.96% एवढं भरलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 65.78 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 2.12 TMC एवढं पाणी हा उपयुक्त पाणीसाठा म्हणून जमा झालेला आहे. दर्शक हो, पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर सुरू असलेलं पावसाचं प्रमाण अजूनही कायम असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये अजूनही वाढ होण्याची शक्यता ही धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नीरा नदीमधूनही भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याचा विसर्ग कायम असून अजूनही नीरा नदीमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग भीमा नदीत आल्यामुळे भीमा नदीकाठच्या गावांची परिस्थिती अशीच कायम राहण्याची शक्यताही धरण प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दर्शक हो, उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग जरी पूर्णपणे बंद करण्यात आला असला तरी बोगद्यामध्ये मात्र 160 क्युसेकच्या विसर्गानं सोडण्यात येणारी आवक अजूनही कायम असून लवकरच ही आवक ही बंद करण्यात येणार असल्याची चर्चा आपल्या कानावर येते आहे. त्याचबरोबर राज्य सरकारकडून आज रायगड व रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला होता. परंतु आज दिवसभरात सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात पावसाने थोड्याफार प्रमाणात उघडीप दिली असली तरी दौंड येथून उजनी धरणात येणाऱ्या विसर्गामध्ये कायम वाढच होत असून त्याचमुळे नदीकाठी राहणाऱ्या सर्वसामान्य लोकांनी याविषयीची काळजी घेण्याचं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. दर्शक हो, आपण या पावसाच्या त्याचबरोबर उजनी धरणाविषयीच्या बातम्या वेळच्या वेळी देतच असतो. अशाच प्रकारच्या वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपण पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.